आज बनवले मस्त अशी अर्धा किलोची व्हेज दम बिर्याणी. याच्यासाठी लांब दाण्याचा जुना बासमती तांदूळ एक पाऊण तास भिजत घातला. इथं भातासाठी 1 चमचा जिरं, 4-5 मिरी आणि 4-5 लवंगा, 2 चक्री फूल, 4 वेलची, 2 तेजपत्ते, 2 इंच दालचिनी आणि 2 मसाला वेलची आणि चवीपुरतं मीठ घेतलं आहे. भाज्यांमध्ये अशा आकारात गाजर कापून घेतलं आहे. त्याच्या पाठोपाठ भोंगी मिरची कोणी अशी चौकोनी कापून घेतले, बटाटाही असाच चौकोनी कापला आहे. फ्लॉवरचे फक्त तुरे तुरे घेतलेत आणि बीन्सही अशा आकारात कापून घेतला आहे आणि 4 मिरच्या घेतलेत. इथं 1 वाटी फ्लॉवर घेतला आहे, 1 वाटी बटाटा घेतला आहे, अर्धी वाटी शिमला मिरची घेतली, अर्धी वाटी बीन्स घेतला आहे आणि गाजर अर्धी वाटी घेतले आणि त्याच्याबरोबर ह्या 4 मिरच्याही घेतलेत. असं सगळं भाज्या कापून घेतलेत. ह्या अशा सगळ्या भाज्या कापून घेतल्यानंतर गॅसवर एका पातेल्यात पाणी उकळायला ठेवलेलं, ते पाणी उकळलंय. आता त्यात एक एक करत सगळे खडे मसाले घालायचे. त्या पाण्यात जिरं घालायचं, लवंग घालायची, मिरी घालायची आणि त्याच्यानंतर मोठी वेलचीही घालायची, छोटी वेलची घालायची आणि नंतर चक्री फूल घालायची, तमालपत्र घालायचं आणि तेजपत्त्याची 2 पानं टाकून द्यायची त्यात. आणि हे सगळं झालं की ह्यात चवीपुरतं मीठ घालून टाकायचं, जेवढं होतं तेवढं सगळं मीठ घालून टाकायचं. या भाताला मीठ जरा जास्तच लागतं. आता पांढरा शुभ्र भात होण्या अर्ध लिंबू पिळून घ्यायचं, म्हणजे भात हा पांढरा शुभ्र होतो. नंतर हे थोडा वेळ झाकून ठेवायचं. एक 5 मिनिटानंतर ते उघडून बघायचं, ह्याच्यातला सगळा मसाल्याचा अर्क त्या पाण्यात उतरलेला असतो. नंतर आपण जो तांदूळ भिजवून ठेवलेला तो तांदूळ सगळा त्यात ओतून द्यायचा. हा तांदूळ ओतताना गॅस हा फुल फ्लेमवरच पाहिजे आणि नंतर ते झाकून ठेवायचं. आणि इकडं असा बारीक पातळ कांदा कापून घ्यायचा. हा कांदा कापून घेतोय तोपर्यंत इकडं आपला 70 ते 75% भात शिजलेला आहे. हा भात फक्त तुकडा पडला पाहिजे, तो एकदम मॅश नाही झाला पाहिजे. नंतर हा सगळा तांदूळ घ्यायचा आणि निथळत ठेवायचा. एका पसरट भांड्यात हा भात सगळा पसरून घ्यायचा. हा भात असा पसरून ठेवल्यामुळं जास्त ओव्हरकुक होत नाही. आता दुसरीकडं एका कढईत तेल घ्यायचं, ते तेल चांगलं कडकडीत तापवून घ्यायचं आणि तेल तापलं की नाही बघायला एक कांद्याची पात घालायची. ती कडकडीत तेलात जर तो कांदा चांगला तळून निघत पटकन वर येत असेल तर तेल चांगलं तापलंय म्हणायचं. इथं मी निम्मा निम्मा कांदा तळून घेणार आहे. आता ह्यातला निम्मा कांदा ह्यात टाकलेला आहे. कांदा जर लो फ्लेमवर तळला तर तो कांदा मऊ होतो आणि तेल जास्त शोषून घेतो, त्यामुळं कांदा हा फुल फ्लेमवर तळायचा. आणि कांदा जरा तळत आला की गॅसची फ्लेम एकदम लो करून टाकायची. आता इथं या कांद्याचा रंग हलका हलका बदलायला लागलेला आहे. आता आपण इथं हा गॅस कमी करून घेऊया आणि कांदा तळून घेऊया. आता हा कांदा तळत आलेला आहे, आपण हा कांदा काढून घेऊया. सगळा कांदा काढून घ्यायचा आणि नंतर त्याच्यात हा दुसऱ्या अर्धा राहिलेला कांदा त्यात टाकून द्यायचा. हाही तसाच सेम भाजायचा फुल फ्लेमवर आणि तळत आला की गॅसची फ्लेम बारीक करायची. हा कांदा भाजल्यानंतरही हा कांदा काढून घ्यायचा.
कांदा सगळा भाजून झाला की एका ताटलीत पसरून ठेवायचा, म्हणजे तो कडक राहतो कांदा. अशा प्रकारे आपला कांदा तळून झालेला आहे. आता त्याच कढईत उरलेल्या तेलात काजूचे तुकडे चांगले सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. आता हा काजू काढून घ्यायचा आणि त्याच तेलात परत एक एक करत सगळ्या भाज्या तळून घ्यायच्या. इथं हा बीन्स टाकलेला आहे, तो 2 मिनटं तळून घ्यायचा. तो तळून झाला की नंतर हा बाहेर काढायचा. बीन्सला तळायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे 2 मिनटात हा बीन्स तळला जातोय. हा सगळा बाहेर काढून घ्यायचा आणि त्याच्यानंतर त्याच तेलात फ्लॉवरचे तुरे घालून घ्यायचे. फ्लॉवर तळायला जरा वेळ लागतो, त्यामुळे ह्या फ्लॉवरला 3 ते 4 मिनटं चांगलं तळून घ्यायचं. हा फ्लॉवरही सोनेरी रंग येईपर्यंत तळायचा आणि नंतर काढून घ्यायचा. अशाच प्रकारे गाजरही घालायचे. गाजरही थोडा वेळ 3 ते 4 मिनटं परतून घ्यायचे. गाजर चांगले तळले की ते काढून घ्यायचे. नंतर त्यात बटाटा घालायचा. बटाटाही सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचा. आता त्याच्यानंतर शिमला मिरची घालायची. शिमला मिरची तळायला जास्त वेळ लागत नाही, ती 2 मिनटात लगेच परतली जाते. आता त्याच कढईत अर्धा चमचे तूप टाकायचं आणि नंतर तूप जरा चांगलं कडलं की नंतर त्यात जिरं घालायचं. जिरं 1 चमचा, 1 दालचिनीचा तुकडा, 2-3 वेलदोडे, 2 मसाला वेलची, 2 चक्रफूल आणि 3-4 लवंग घालायचे. त्याच्यानंतर 3-4 मिरही घालायचं आणि नंतर एक वाटीभर कांदा कापून घ्यायचा, तो कांदा त्यात टाकायचा. 4 मिरच्या टाकायच्या, ते चांगलं परतून घ्यायचं. त्याच्यानंतर 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची, तीही चांगली परतून घ्यायची. त्याच्यानंतर त्यात टमाटर टाकायचं. टमाटर हे आवर्जून टाकायचं म्हणजे बिर्याणी कोरडी पडत नाही. त्यात कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं टाकायची. त्यात 1.5 चमचा बेडगी मिरची पावडर, 1 चमचा बिर्याणी मसाला किंवा गरम मसाला घालायचा, अर्धा चमचा हळद घालायची, 1 चमचे धनेपूड घालायची आणि थोडंसं तूप घालायचं. त्यात अर्धा चमचा हळद घालायची. हे सगळे मसाले चांगले परतून घ्यायचे. हे मसाले परतले की त्यात थोडासा बिर्याणी मसालाही घालायचा आणि चांगलं हे परतून घ्यायचं. यात 1.5 चमचे मीठ घातलेलं आहे, तेही चांगलं परतून घ्यायचं. हे मसाले चांगले परतून झाले की त्यात तळून घेतलेला कांदाही थोडासा घालायचा आणि नंतर हे चांगलं परतलं की ह्यात थोडंसं दही घालायचं. हे दही अर्धी वाटी आहे. हे दही घातलं की ते चांगलं जरा फेटून घ्यायचं. हा मसाला शिजायला झाकून ठेवायचा. तोपर्यंत एका कुकरमध्ये तूप सोडायचं आणि त्याच्यानंतर जो आपण भात पसरून ठेवलेला तो त्या कुकरमध्ये खालच्या लेअरला भात असा पसरून घ्यायचा. हा भात पसरून झाला की त्याच्यावर एका वाटीत थोडासा फूड कलर घेतलेला दुधात मिक्स करून तो फूड कलर घालायचा आणि चमच्याभर थोडंसं तूप पसरून घ्यायचं. तळलेला कांदाही त्याच्यावर सगळीकडनं घालून घ्यायचा आणि नंतर त्याच्यावर पुदिना आणि कोथिंबीर पसरून घ्यायची. आता हे झाल्यानंतर याच्यावर आपण ज्या भाज्या शिजवलेल्या आहेत त्या भाज्या घ्यायच्या आणि त्याचा एक लेअर करायचा. ही लेअर थोडीशी पातळच करायची.
ह्या भाज्या सगळीकडनं व्यवस्थित पसरून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर भाताचा एक लेअर द्यायचा. तो भातही सगळीकडनं चांगला पसरून घ्यायचा. हा भात पसरून झाला की एक एक करत बाकीचे जिन्नसही त्याच्यावर घालायचे. हा भात पसरला, आता त्याच्यावर कलर घालायचा आणि त्याच्यानंतर ह्याच्यावर बारीक करून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि बारीक करून घेतलेला पुदिनाही घालून घ्यायचा आणि नंतर त्याच्यावर भाज्यांचा थर लावायचा. हा भाज्यांचा थर सगळीकडनं व्यवस्थित पसरून घ्यायचा आणि नंतर त्याच्यावर भाताचा थर लावून घ्यायचा. हा भाताचा थर सगळीकडनं व्यवस्थित पसरून घ्यायचा आणि नंतर अगोदर केलं त्याप्रमाणेच याच्यावर एक एक थर बाकीचे लावून घ्यायचे. भाज्याही सगळ्या आता त्यात घालून घ्यायच्या. भाज्या व्यवस्थित सगळीकडनं पसरून घ्यायच्या. आता ह्या भाज्या उरलेल्या सगळ्याच भाज्या यात घालून घ्यायच्या. आता हा शेवटचा थर याच्यावर हा व्यवस्थित पसरून घेतला की याच्यावर परत एक भाताचा थर येणार. आता आहे तो सगळा भात ह्यात पसरून घ्यायचा. हा शेवटचा थर आहे. हा भात सगळा व्यवस्थित सगळीकडनं पसरून घ्यायचा आणि नंतर जेवढा होता सगळा सगळा तळलेला कांदा त्याच्यावर ओतून द्यायचा आणि हे चांगलं पसरून घ्यायचं. आता ह्याच्यानंतर बाकीचेही साहित्य तसेच करायचे. ह्याच्यावर कोथिंबीर, पुदिना सगळीकडनं पसरून घ्यायचा आणि काजूही त्याच्यावर घालून द्यायचे. आता हे सगळं पसरून झालं की ह्याच्यावर शेवटी आणखीन एक थोडासा फूड कलर घालायचा आणि नंतर एक चमचा तुपाची धार सोडायची. हे सगळं झालं, 2-3 चमचे पाणी सोडायचं आणि नंतर गॅसवर असाच कुकर बिना शिट्टीचा घालून द्यायचा. 5 मिनटं मोठ्या गॅसवर ठेवायचा आणि 10 मिनटं मंद गॅसवर ठेवायचा आणि झाली बघा आपली बिर्याणी तयार. ही बिर्याणी काढताना एका बाजूने काढायची असते. अशी एका बाजूने बिर्याणी काढली की सगळे लेयर्स आपोआप दिसतात. हे बघा, हे असे आपली बिर्याणी ही पूर्ण मोकळी मोकळी झालेली आहे. आता ही ताटात आपण सर्व करूया. बिर्याणीमध्ये टमाटर घातल्यामुळे बिर्याणी कोरडी अजिबात होत नाही. अशी ही सुटसुटीत अशी बिर्याणी आपली तयार झालेली आहे. ही बिर्याणी बुंदी रायत्याबरोबर किंवा दह्यातल्या कांद्याबरोबर अतिशय छान लागते. मग काय, कशी झाली आहे बिर्याणी मला नक्की सांगा. ही आपली तयार झाली आहे अर्धा किलोची व्हेज दम बिर्याणी. छान झाली आहे का नाही नक्की मला कमेंट करून सांगा.